श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहेत? I hope तुम्ही मजेत असणार. चला तर मग न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग न्यू व्हिडिओला मी सुरुवात करते आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा, कारण चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला गुरुजयंती आहे. म्हणजेच त्या दिवशी गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं, का करायचं आणि जर तुम्हाला पारायण झ तुमच्याच्याने शक्य नाही झाल्यावर तर काय करायचं ते सर्व माहिती मी या व्हिड या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यंदा म्हणजे ह्या वर्षी की ना सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या चार डिसेंबर दत्त नवरात्र असणार आहे आणि चार डिसेंबर रोजी दत्त जयंती. अनेकांना या कालावधीत दत्त उपासना म्हणून गुरुचरित्राचे वाचन करायचे करावेसे वाटते, कारण सर्वांनाच आपल्याला वाटतं की आपण गुरुचरित्राचं पारायण केलंच पाहिजे, पण काही कारणास्तव किंवा काही अडचणीमुळं आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. त्यामुळे काही अडचणी आल्यामुळे आपण तो म्हणजे करू शकत नाही. त्यामुळे आपण याऐवजी आपण काय उपाय केला पाहिजे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. काहीतरी अडचणी येतच असतात, कारण स्त्रियांना कधी मानसिक पाळी येते, त्यामुळे पण त्यांच्याच्याने गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. त्या महिलांनी किंवा त्या कोणी म्हणजे ज्यांना कोणाला पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी गुरुचरित्र वाचायला वेळ जरी नाही भेटला तर हे कवल म्हणा. तर हे कवल म्हटल्याच्या नंतर तुम्ही जेवढं गुरुचरित्राचं पारायण करता ते गुरुचरित्राचं पारायण केल्यालं पूर्ण फळ प्राप्त होतं या केवलामुळं. त्यामुळे चला तर मग याचं कसं पारायण करायचं किंवा हे कसं स्त्रोत म्हणायचं हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला, परंतु या त्यासाठी पुरेसा वेळ, वातावरण, संबंधित नियम या अटीच्या सर्व गोष्टी पालन करता येईलच असे नाही तर, कारण अशा वेळी मनोभावाने केलेली दत्तप्रार्थनासुद्धा गुरुचरित्रात वाचनाची अनुभूती दे अनुभूती देईल केले आहे. याबाबत ते त्यांच्या दत्त मंदिरातील आठवण आणि दत्त कवन दत्त भक्तांसाठी देत आहेत. चला तर मग आपण कवन वाचूता आणि त्याचं कसं काय करायचं ते बघू. आमच्या पिंपरी येथील दत्त मंदिरातील दत्त मंदिरात दररोज म्हणजे संध्याकाळी ही विनवणी म्हणली जाते. खरंच ही विनवणी ऐकताना अक्षरशः जेव्हा ही विनवणी सुरू असते आपल्या गोड स्वरात आणि हा झरा हमखास म्हणायची ऐकायला अतिशय गोड असा हा झरा खरोखरच दत्तातलं तन मन धनाने विनवणी करून जात असे की डोळ्यातून झरझर अश्रूची धारा लागे. आजही आत्ताही आम्हाला ते आठवतात, कारण आमच्या इथं दररोज म्हणजे दर संध्याकाळी गुरुवारी ही विनवणी म्हटली जाते. अक्षरशः ही विनवणी म्हणताना महिला ज्या म्हणतात त्यांच्यातून तोंडातून ही विनवणी ऐकताना अक्षरशः अंगावर काठे उमटतात, एवढी छान विनवणी आहे. तर ही विनवणी मी तुमच्या तुम्हाला सांगणार आहे. चला तर विनवणीला सुरुवात करते.
अनसुयेचे सुता दत्ता तुझचे रे असरा, सद्गुरुराया तुझ्या कृपेचा सतत वाहारे ते झरा. कपट वेश धनुनी गुरु म्हणती अत्री घरी आले, पतिव्रतेच्या पुण्याईने बाळा तेथे झाले. भक्तांसाठी जन्मही तुमचा, भक्त उद्धारा मावाजेचीची भक्ती पाहुनी दिदले संततीला, दुग्ध फोडले भिक्षेसाठी वृद्धाची महिषाला, बेल अपटोनी कुंभ अर्पला भक्ताला तिजवारा. अन्नकल्पची तुझे कृपेने सशास्त्र द्विज जेविले, मूर्ख ब्राह्मणाला भुवनेश्वरी ज्ञान प्राप्त झाले. अष्टही रूपे दीप दीप वाळीला दाविले विश्ववारा, अल्पमतीचे पुष्प गुंफिविले. साक्षा पटया जरा विनवुनी अनंता दर्शना द्यावी, जोडुनी आपले कर अंत नको हे बघू नखामुळी या हे सत्वर, अंत नखा हो बघू नकामुळी या हो या सत्वरा. किती पवित्र भक्ताने ओधलेले शब्द साधीचे परंतु प्रभावी. त्याला ऐकले तर असं वाटतं की गुरुचरित्राचा सारांशच आपण म्हणत आहेत. खरंच खूप छान आणि घेत अध्यायात देखील घेतलेला अद्भुत असं मिश्रण खरंच खूप छान आणि खरंच खूप छान वाटतं हे ऐकताना. मन असं असं वाटतं की आपण त्यामध्ये हे झालो की रंगीन झालो, एवढं छान वाटतं. खरंच खूप छान असतं ते भक्तगीत हे, खरंच खूप छान आणि त्यामुळे हे खरंच खूप छान वाटतं ऐकायला आणि वाचायला पण. मनाचा ठाव घेणारे हे कवी आहेत. अवीट गोडीचा निर्मळ श्रणनंदन ते वातावरण पवित्र मंगलमय होऊन जात असे. ही अळवणी अगदी मनापासून असल्याने वेगळी प्रार्थना करायचं नकोच वाटतं. एका दिव्य अनुभव गुरुच्या चरणी मन एकरूप होते. भक्तांनी भरलेले व भरावलेले ते शूर म्हणजे त्याचा सूर ताल किती सुंदर. हे स्वर पूजा स्वर स्वर्ग मोहरून आल्याशिवाय म्हणजे स्वर्ग मोहरून आल्याशिवाय खरंच राहणार नाही. कृतज्ञतेने र भरलेले हृदय शुश झुंकून ठेवतो पाया, अंकित वंदन तुझ सद्गुरु राया. परीक्षा ही ज्याची घ्यायची त्याच्या नकळत घ्यायची असते हे भाग भान न विसरता आपण आपली ओळख पुसून वेगळ्याच वेशात येऊन वेगळीच अभूतपूर्व मागणी करून भोजन मागितलेत. परंतु ते मागताना भिक्षेकऱ्याच्या स सवयीप्रमाणे आपण माते भिक्षा देही म्हणालात आणि फसलात. पतिव्रता हे व्रतस्थ असलेल्या त्या पवित्र शुद्ध सच्चरित्र असलेल्या अनुसया नसलेल्या स्त्रीने आपले अंगित ओळखले आणि आपली इच्छा पूर्ण केली. आपल्या बालके व स्वतःला माता समजून, नाहीतर मला मातृ योग हवाच होता जो तुम्ही पुरवलात आणि तिचे बाळे झालात. याच धोरणी वृत्तीला लोकचमत्कार म्हणतात आणि नम नतमस्तक आणि नतमस्तक होतात. संकटकाळी न डगमगता त्या संकटाला तोंड देणे म्हणजे तोंड देणे म्हणजेच निभवून नेणे. हे केवळ एक स्त्रीच करू जाणे. पुर पुरुण पुराणांचे हा इतिहासाचे दाखले हेच सांगतात. अशा वेळी पुरुष लटपटतात, स्त्री निभवून नेते. अशा प्रकारे स्त्री ही एक ज्या भक्तांना गुरुचरित्रा चरित्र वाचण्यास किंवा वाचण्यास काही काळ किंवा आपल्या अडचणी आल्यास आहेत पण वेळ नाही, त्यांनी केवळ एकच एकदाच हा केवळ जरा म्हटला तरी डोळ्यासमोरून सर्व अध्याय झरझरा एखाद्या चित्र चित्रपटाप्रमाणे येतील आणि वाचण्याचा संपूर्ण समाधान लाभेल. पुण्यही अद्भुत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. कारण ज्यांना कोणाला मासिक पाळी किंवा काही असं येतच, अडचणी येतच राहतात, त्यामुळे त्यांनी हा केवळ वाचला एखाद्या दिवशी तरी चालेल. कारण नऊ दिवसाचं पारायण आपल्याच्याने करणं शक्य नसेल, नऊ अकरा एकवीस अशा प्रकारे करणं होणं अशक्य असेल, त्यांनी ही केवळणी नक्कीच वाचा, ऐका, म्हणा. ही केवळणी वाचल्यावर खरंच खूप प्रकारे आपल्याला मन शांतता वाटणार आणि खरंच खूप छान वाटणार आणि अद्भुत असा चमत्कार पण तुमच्यासोबत घडणार. अशा प्रकारे मी ही सर्व माहिती सांगितली आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्कीच सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त रहा, मस्त रहा. श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुम्हा सर्वांना चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी गुरुजयंती आहे. गुरुजयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ही गुरुचरित्र हे कवल ऐकल्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय फ्रेंड. स्वस्त रहा, मस्त रहा.